नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील मालिकांचा प्रेक्षक वर्ग कमालीचा वाढला आहे. अशातच मालिका विश्वातील एक लोकप्रिय अभिनेत्रीची सर्वत्र चर्चा आहे. बिग बॉस फेम मराठी अभिनेत्री जान्हवी किल्लेकर. बिग बॉस गाजवणाऱ्या जान्हवी किल्लेकरची कलर्स मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिकेत वर्णी लागली आहे. नुकताच सोशल मीडियावर भूमिका असलेल्या आई तुळजाभवानी या मालिकेचा प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोमध्ये जान्हवी किल्लेकर महत्त्वाची भूमिका साकारताना दिसणार आहे. मोहिनी असं तिच्या पात्राचं नाव असणार आहे. या प्रोमोमध्ये जान्हवी किल्लेकरच्या नव्या लुकची सगळीकडे चर्चा होत आहे. मोहाचा मोह मोहिनीचा पाश भुलवून करते कायमचा नाश, अशी मोहिनी येते आपल्या भेटीला, असं कॅप्शन या प्रोमोला देण्यात आलं आहे. आई तुळजाभवानी मालिकेत जान्हवीला पाहण्यासाठी आता प्रेक्षक देखील उत्सुक झालेले आहे. जान्हवी किल्लेकरने बिग बॉस मराठी पाच मध्ये सहभाग घेतला होता. बिग बॉसमुळे तिला प्रचंड लोकप्रियता मिळाली. तर मित्रांनो, तुम्ही Bigg Boss Marathi fame Janhvi Killekar हिला आई तुळजाभवानी मालिकेत पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.